शेतातील रस्ता मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी भडगाव तालुक्यातील शेतकरी आमरण उपोषणासाठी आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी दहा वाजता भडगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे. यावेळी शेतकरी आक्रमक होत घोषणा देत प्रशासनाने रस्ते मोकळे करून द्यावे असे आवाहन भडगाव शिवपानंद शेतरस्ते कृती समिती भडगाव यांच्याकडून करण्यात येत आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अमोल पाटील, लक्ष्मण पाटील, भगवान पाटील, नीलू पाटील, शांताराम पाटील, अनिल पाटील सोबत भाजपा भडगाव तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील यांच्यासह भडगाव तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणता देत नाही. कोण म्हणता देत नाही.
आज आपण इथे जे आमरण उपोषणात बसले, नेमका काय विषय आपला?
विषय असा आहे, महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ या श्री शरद भाऊ पडवे महाराष्ट्र राज्य शेतरस्ता प्रणते व दादासाहेब पोपटराव जंगले पाटील महाराष्ट्र राज्य शिवपानंद चळवळीचे समन्वय यांच्या वतीने आम्ही आज इथे आंदोलनाला बसलो आहेत. विषय असा होता, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्र राज्याचे मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना आदेश दिले होते की ज्या शेतकऱ्यांना शेतीच्या रस्त्याविषयी अडचण असतील त्यांना लवकरात लवकर तुम्ही रस्ते मोकळून मोकळे करून द्या, नसेल झाल्या तर सम समोरच्यांवर फौजदारी गुन्हे देखील दाखल करा. एवढे आदेश पारित केले असल्यावर देखील भडगाव येथील तहसीलदार तहसील प्रशासन असेल किंवा बी डी ओ साहेब असतील, इथलं महसूल इतर कर्मचारी असतील, कुठल्याही प्रकारचं दखल घ्यायला तयार नाही आहे, म्हणून दुर्लक्ष करत आहेत.
इतर कर्मचारी दुर्लक्षित आहे.
म्हणून आम्हाला इथे आज उपोषणाला बसलेत. आणि परत पुढचा विषय असा आहे, तालुक्यातील काही शेतकऱ्यांचे निर्णय लागून गेलेले आहेत, निकाल लागलेले आहेत, तरी सुद्धा त्यांना रस्ता मोकळा करून मिळत नाही.
दोन
तर लवकरात लवकर तुम्ही त्याच्यावर काहीतरी उपाय काढावा, नाही तर पुढचं पाऊल आमचं खूप मोठं आंदोलनाचं राहील.
जे
याची दक्षता घ्यावी.
याची दक्षता महसूल विभागाने घ्यावी.
अ, ज्या शेतकऱ्यांचे निकाल लागले त्यातला एखादी शेतकरी आहे का आपल्याजवळ?
हा, शेतकरी भरपूर शेतकरी आहेत, सगळ्यांशी बोलून घ्या.
हो, आहे ना, एखादी आहे ना आमच्याकडे दोन्ही निकाल लागलेले आहेत.
माझे नाव लक्ष्मण रूपचंद पाटील. माझ्याकडे दोन निकाल लागलेले आहेत, तरी मला शासनाने अजून रस्ता दिलेला नाही आहे. तुम्ही आठ वर्षापासून रस्ता मागणी करत आहे, पण मला रस्ता मिळत नाही आहे. मला पायी पायी बी जाऊ देत नाही शेजारचीवाली, म्हणून मी परेशान झालो आहे. तर मला रस्ता मिळावा एवढी विनंती आहे माझीवाली.
अजून कोणी शेतकरी?
हा, मी शांताराम निंबा पाटील, भडगाव शिवारात माझी जमीन आहे. तर आमचे प्रा तहसील साहेबांनी सुद्धा निकाल दिलेले आहेत व प्रांताधिकारी साहेबांनी सुद्धा निकाल दिलेले आहेत आमच्या वतीने. तरी बी भडगाव तालुक्याचे प्रशासन दुर्लक्षित म्हणजे कागदावरच आहे आमचा तिथं स्वतःहून का आम्हाला रस्ता मोकळा करून दिलेला नाही, तरी आम्हाला शेती करण्यास अडचण येत आहे व बाजूचे शेतकरी आम्हाला जाऊ येऊ देत नाही, शिवीगाळ करतात, तर आम्ही शेती कशी कसायची? तर याची दखल प्रशासनाने घ्यावी हीच आमची विनंती आहे.
मी अशोकनाथ तुगंजे, भडगाव. भडगाव शहरात आमची जमीन असून आम्हाला र- सरकारतर्फे रस्ता मिळालेला आहे, पण रस्ता मोकळा करून देत नाही. आम्ही खूप प्रयत्न करतोय तरी कोणतीही आमची दखल घेत नाही.
प्रशासनाने याची दखल घ्यावी.
तरी प्र प्रशासनाने याची दखल घ्यावी.
माझे नाव उषाबाई मधुकर जोशी, राहणार वाडे. पाच सहा वर्ष झाल्यापासून आम्हाला आम्ही रस्त्याबद्दल अ, मागणी केली आहे. रस्ता मिळून सुद्धा आम्हाला रस्ता मिळू शकत नाही.
म्हणजे तुमचा रस्त्याचा निकाल लागलाय का?
हो, निकाल लागलेला आहे, तर रस्ता मिळत नाही.
निकाल लागूनही आपल्याला रस्ता मिळत नाही. तो
याची दखल प्रशासनाने घ्यावी.
हो,
मी गोविंदा रघुनाथ पाटील, लोण पिराचे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. माझ्या शेत रस्ता साहेबांनी मंजूर केला होता, तो आता ताब्यात भेटत नाही. तिथे शेतकरी अडचण आणतात.
तो लवकरात लवकर मिळावा.
तो लवकरात लवकर यावा, नाही तर माझी शेती पडीत पडण्याची शक्यता आहे. आम्ही ओझे वगैरे डोक्यावर नेतो बाहेर, बाहेर निघायला जागा नाही आम्हाला.
मम्मीला बी घेऊन ये.
मी दिनकर भगवान पाटील, गाव वलवडी. मला शेतीचा रस्ता एकदम अवघड झालेला आहे साहेब. मी रस्त्यासाठी खूप प्रयत्न केले. माझ्या बाजूने निकाल लागला असल्यावर सुद्धा मला पर्यायी मार्गसुद्धा दिलेला नाही आहे. त्याच्यासाठी माझा रस्त्यावरून जाताना येताना शिवीगाळ होते, परत बहुत अपमानास्पद परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी याची दखल घ्यावी आणि मला रस्त्यासाठी प्रयत्न करावे.
रस्ता शेतीला रस्ता कोण म्हणतात येत नाही, कोण म्हणतात येत नाही. भडगाव महसूल प्रशासनाचा, भडगाव महसूल प्रशासनाचा, भडगाव महसूल प्रशासनाचा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.